हरी माता की जय.
आप्पा, आपला सूरज दादा bigboss मध्ये गेलाय, त्याच्यासाठी चांगलं गाणं म्हणा की.
हा. बर. आयला लिहिल तर मी म्हणू काय?
हा, म्हणा की.
हा, बर बर, हा, वाजू नीट वाजू.
बरं.
हा, सूरजच्या विषय लय हार्ड आहे, गावरान मातीतलं कार्ट आहे. सूरजचा विषय लय हार्ड आहे, गावरान मातीतलं कार्ट आहे. घेऊन पंगा सगळ्यांशी नडतोय, गोलीगत सगळ्यांची फाडतोय. घेऊन पंगा सगळ्यांशी नडतोय, गोलीगत सगळ्यांची फाडतोय. हा, सगळ्यांच्या मनात घर केलंय, सगळ्यांच्या मनात घर केलंय. bigboss मध्ये सूरजचं काय चाललंय, bigboss मध्ये सूरजचं काय चाललंय? दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय र. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय र. दिलात बुकीत टिंगुल बुकीत टिंगुल आणतय कसर. दिलात बुकीत टिंगुल बुकीत टिंगुल गोलीगत धोका देतय र. आई मरी माता की जय.